पलीकडे शेती आहे, विरोध नाही, 65 एकर आहे, पालखी तळ तिकडं आहे, सगळंच तिकडं आहे. पण त्याच्यामुळं मला असं वाटतं की पहिला प्राथमिक आपण ह्या बेसवर जर गेलो, ह्यात आपण जर सगळ्यांनी म्हणला तर त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून असा जर एखादा आपण एक निवेदन तयार केलं, आपण जिल्हाधिकाऱ्यांना 4 जण जाऊन फक्त भेटू, सगळेजण गेलं चर्चा होत नाही. आपल्याला जे आपल्या अपेक्षित आहेत लोक 4 जण द्या, मी स्वतः आपल्यावर येतो, जिल्हाधिकाऱ्यांकडे बसू, त्यांना हा मुद्दा सगळा समजून सांगू. परत आपले विभागीय आयुक्त कुंडलवार साहेब हे साखर आयुक्त होते, माझे चांगले संबंध आहेत, त्यांच्याकडे जाऊन बसू, त्यांना समजून सांगू. त्यानंतर सचिव नगरविकासचे त्यांना भेटू आणि मग दोन्ही उपमुख्यमंत्री आणि CMना वेळ घेऊ. आणि आपल्याला देखील माहिती आहे की त्यांची वेळ फार कमी मिनिटाची मिळते आणि कमी शब्दात सांगावं लागतं, त्यामुळं कमी शब्दात लिहिलेलं एखादं असेल, कमी शब्दातलं म्हणजे 10, 20, 50 शब्दातच त्यांना ओळीत सांगितलं आणि मग आपल्याला वेळ मिळवून त्यांच्याशी आपण 4-5 जण आपण असे एक शिष्टमंडळ भेटून त्यांना हा जर गोष्ट समजून सांगितली. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, जर तुम्ही संबंधित कुणाकडनं चौकशी करा, ज्यावेळेस कॉरिडॉरची बैठक झाली होती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्यावेळेस मी मंदिराच्या त्यावेळेसचा हा प्रश्न मांडला होता आणि परवाच्या मिटिंगला देखील हा प्रश्न मांडला की आज आपल्याकडे 2 सभामंडप व्हायला लागले, 2 सभामंडप व्हायला लागले. ते कुठं व्हायला लागले तर गोपाळपूरला दर्शन मंडप, त्याचं टेंडर झालंय, निघालंय. आज माझा त्यांना सवालही होता, वारी कुठून येते? 65 एकराकडनं किंवा मराठवाड्याकडनं. आणि आज आम्ही सगळं ट्रॅफिक पंढरपुरात आणतोय आणि गोपाळपूरला वारी नेतोय. त्याच्याऐवजी एक सभामंडप इथं बांधा, एक सभामंडप 65 एकरात बांधा, जो पुलाच्या राईट साईडला आहे, आणि तिथं बांधा. तिथून तुम्ही जुन्या दगडी पूल तात्पुरता वापरा किंवा त्याला हँगिंग ब्रिज करा आणि त्याच्यावरनं वारी डायरेक्ट मंदिरात आणा. एक इकडं बांधा, एक तिकडं बांधा, डिस्ट्रीब्युशन होईल आणि आपल्याला आयडिया येईल. हा मी फडणवीस साहेबांच्या समोर, उपमुख्यमंत्र्यांच्या समोर त्यावेळेस देखील मांडला होता. कालच्या मीटिंगमध्ये देखील हाच विषय मांडला की आपण एकाच बाजूला लागणार आहे. 100% वाचेल का तर शक्यता कमी आहे, पण नुकसान कमी होईल का तर होऊ शकतं. तर ते आपण कसं करायचं हे सगळ्यांनी मिळून आपण ठरवलं पाहिजे. आणि जे सरकार आज आपल्यापुढं प्लॅन मांडणार आहे त्या प्लॅनला आपल्याकडे टेक्निकल उत्तर पाहिजे. भांडतोय म्हणून भांडून सरकार ऐकणार नाही. आपल्याला आपलं नेमकं काय पाहिजे कमी शब्दात आपल्याला मांडता आलं पाहिजे. आणि मला जे असं वाटतंय ते मी ज्या ज्या वेळेस मला संधी मिळेल त्या त्यावेळेस तुमचा आवाज म्हणून त्या ठिकाणी विधानसभेत असेल, अधिकाऱ्यांपाशी सगळीकडे मांडेल.
आपल्या बाजूनं म्हणजे हा कॉरिडॉर व्हायची सुरुवात पहिल्या मिटिंगपासून मी आपल्यासोबत आहे. आपण बघितलं असेल, दादा फतेपूरकरांच्या वाड्यात देखील मी सुरुवातीला आलो होतो. हेरिटेज आहे त्या गोष्टी आणि आज आपण काही गोष्टी आपल्याला त्यामध्ये कन्सिडर करावं लागतील आणि नक्की मला त्यातनं मार्ग दिसतोय. मार्ग कधी निघल? ज्यावेळेस चर्चा होईल आणि चर्चा एकतर्फी असेल तर त्यातनं मार्ग निघणार नाही, परंतु दोन्ही बाजूने चर्चा झाली तर नक्की. आज जसं मागाशी आपण म्हणला, आम्ही तिथं गेलो, 90 टक्क्याने विरोध सांगितला आणि सांगितलं पॉझिटिव्ह 90% आहे म्हणून. त्याचं कारण असं होतं, तुम्ही आत काय सांगितलं ती बाहेर कळू देत नाही. पण आमची अडचण अशी आहे, आम्ही आत आणि बाहेर करतच नाही, जी आहे ती सरळ सांगणारा माणूस आहे. त्यामुळं शक्यतो परत ती गोष्ट खरं ती खरं समोर यायला आम्ही तुमचा आवाज म्हणून बोलू. लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या ठिकाणी आपल्यासोबत कायमस्वरूपी मी आहे. आपल्याला जिथं अडचण येईल त्या ठिकाणी आम्हाला हाक मारा.